महापालिकेच्या वतीनं तावडे हॉटेल परिसरातील अकरा अतिक्रमणांवर कारवाई. तावडे हॉटेल परिसरातील कोल्हापूर शहराच्या प्रवेशद्वारावरील अतिक्रमण काढण्याचे प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी आदेश दिले होते. त्यानुसार आज विभागीय कार्यालय क्रमांक चार, छत्रपती दारारिंग मार्केट अतिक्रमण, विद्युत इस्टेट व वर्कशॉप विभागाच्या कर्मचाऱ्यांमार्फत तावडे हॉटेल परिसरातील अकरा अतिक्रमणांवर कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये तनवानी हॉटेलजवळील दोन टपऱ्या, एक मोठा जनरेटर, तनवानी हॉटेलच्या पलीकडील बाजूस असलेल्या सहा टपऱ्या, रस्त्याच्या मध्ये उभा केलेला पर्यटन स्थळदर्शक बोर्ड, चिकन विक्रेत्यांच्या दोन टपऱ्या अशा एकूण अकरा अतिक्रमणांवर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमुळे कोल्हापूर शहरात प्रवेश करणारा रस्ता अतिक्रमणमुक्त होऊन वाहतुकीस संपूर्ण रस्ता खुला झाला आहे. या कारवाईसाठी दोन जेसीबी, दोन ट्रॅक्टर, एक डंपर, एक गॅस गटर, एक बुमचा वापरण्यात आला. सदरची कारवाई अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त परितोष कंकाळ व शहर अभियंता रमेश मस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील, उपशहर अभियंता निवास पवार, इस्टेट ऑफिसर विलास साळुखे, सहाय्यक अभियंता नारायण पुजारी, कनिष्ठ अभियंता उमेश बागुल, अनुराधा वांढरे, अमित दळवी, सर्वेयर दत्ता पारधी व कर्मचारी यांनी केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.